श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशी काही दिवसांवरती आल्याने आता वारकऱ्यांसह संपूर्ण महाराष्ट्राला वारीचे वेध लागलेले आहे. आषाढी एकादशीचा उपवास घरोघरी मोठ्या उत्साहाने केला जातो. यंदा 6 जुलै रोजी आषाढी एकादशीचा उपवास केला जाईल. आषाढी एकादशीचा उपवास नेमका कसा करावा, एकादशीच्या उपवासाला काय खावे आणि आषाढी एकादशीला कोणते नियम पाळायचे आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उपवास म्हणजे अन्न, पाणी आणि सर्व भोग वर्ज्य करून राहणे. परंतु सर्वसाधारणपणे उपवासाचा अर्थ हलका व कमी आहार घेणे असा गृहीत धरला जातो. धार्मिकदृष्ट्या पापक्षालनासाठी, ईश्वर प्राप्तीसाठी आणि पुण्यप्राप्तीसाठी आणि प्रायश्चित्त म्हणून उपवासाचे व्रत केले जाते. परंतु आधुनिक काळात सांगायचं तर शरीराच्या आरोग्यासाठीही उपवासाची आवश्यकता आहे. आधुनिक भाषेत आपण उपवासाला डाएटिंग असेही म्हणू शकतो. हलका आहार घेतला तर शरीरातील माद्य कमी होण्यास मदत होते. शरीर हलके राहिल्याने चपळता येते, आपली कार्यक्षमता वाढते. आता आपण आषाढी एकादशीच्या उपवासाला नेमके काय खायचं आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. उपवासाला जे उपवासाचे पदार्थ असतात त्यामध्ये बघा, साबुदाणा असेल, बटाटा असेल, भगर असेल, राजगिरा असेल, तर हे सर्व जे उपवासाचे अन्न आहेत तर ते संपूर्णपणे तुम्ही या दिवशी खाऊ शकता. साबुदाण्याची खीरसुद्धा उपवासासाठी चालत असते. त्यानंतर बघा, भगर ही आरोग्यास चांगली आहे, ती उपवासाला खायला हरकत नाही. फळे, दूध वगैरे हलका आहार उपवासाला घ्यायला अजिबात हरकत नाही. त्यानंतर आता उपवासाच्या जर तुम्ही करत नसाल तर कोणकोणते पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत तर ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, घरामध्ये या दिवशी तांदूळ म्हणजेच भात जो आहे तर तो चुकूनही खाऊ नये. तांदळापासून बनवलेले कोणतेच पदार्थ हे आपल्याला या दिवशी खायचे नसतात. मग तांदळाची पापडी असेल किंवा तांदळाचा भात असेल किंवा तांदळाचे इतर कोणते पदार्थ असेल, असे पदार्थ चुकूनही या दिवशी खाऊ नये. त्यानंतर कांदा लसूण या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करावा. आणि त्याचबरोबर जी पुढची गोष्ट आहे ते म्हणजे या दिवशी बार्लीचं सेवन हे चुकूनही करू नये. वांग्याचं सेवन देखील या दिवशी केलं जात नाही. आणि पुढचं म्हणजे मांसाहार असेल तर त्याचंसुद्धा सेवन या दिवशी करू नये. या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. त्यानंतर आता आपल्याला अजून कोणकोणते नियम या दिवशी पाळायचे आहेत तर ते बघा. आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची या दिवशी विशेष करून पूजा करायची असते. त्यातला पहिला नियम म्हणजे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंवरती शंखाने अभिषेक नक्की करावा. शंख घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. मग त्यांचं जे कोणतं स्वरूप तुमच्याकडे असेल, रंगनाथाचं असेल, विठ्ठलाचं असेल, प्रभू श्री रामचंद्रांचं असेल किंवा विष्णूंचं असेल, त्या एका मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे आणि फोटोला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शंखामध्ये जो दुसरा नियम आहे तर तो म्हणजे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धीसाठी शंखामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ भरायचे आहे. हा तांदूळ भरलेला शंख श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायचा आहे आणि एकदा तुम्हाला विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. आणि विष्णू सहस्रनामचं पठण झाल्यानंतर याची पोटली तुम्हाला बांधायची आहे पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये आणि आपल्या तिजोरीच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. अशा पद्धतीने हा एक साधा नियम जो आहे तर तो तुम्हाला पाळायचा आहे. त्यानंतर तिसरा जो नियम आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे श्रीहरी विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. आता श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये जोपर्यंत आपण तुळशीचा समावेश करत नाही तोपर्यंत त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे तुम्हाला तुळशीपत्र या दिवशी काय करायचे आहे तर तोडायचे नाही आहे, तुम्ही विकत आणू शकता किंवा आदल्या दिवशी तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर त्याची तुळशीपत्र आदल्या दिवशीच तुम्हाला तोडून ठेवायचे आहे. त्यानंतर तुळशीपत्र घ्यायचे आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा मग विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. पहिल्यांदा भगवान विष्णूंचं पहिलं नाव घ्यायचं, ओम केशवाय नमः आणि तुळशीपत्र श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं. परत ते तुळशीपत्र उचलायचं आणि परत ते ओम माधवाय नमः, परत तुळशीपत्र श्रीहरी विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 1000 वेळेस भगवान श्रीहरी विष्णूंची जर सहस्रनामावली आहे तर त्याचं पठण करायचं आहे. आता जर तुमच्याकडे 1000 तुळशीपत्र असतील तर आवर्जून ती अर्पण करा, पण नसेल तुमच्याकडे तर फक्त एक तुळशीपत्र देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर पुढचा जे नियम या दिवशी आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडाचा. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू हे निवास करत असतात आणि आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पिंपळाच्या झाडाला सकाळी तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये थोडासा गूळ आणि हळद टाकून तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. आणि पुढचं जे आहे तर ते म्हणजे संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली एक छान दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. हा तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा देखील लावू शकतात. अशा पद्धतीने हा एक नियम देखील तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी पाळायचा आहे.
त्यानंतर पुढचा नियम म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी गणपतीला सुद्धा तुम्हाला एक लाल फूल अर्पण करायचं आहे. मग ते तुम्ही जास्वंदाचं अर्पण करू शकतात किंवा मग एखादं गुलाबाचं असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकतात. कारण श्री गणेशाला आपण प्रथम पूजनीय मानत असतो, त्यामुळे अगोदर श्री गणेशाचं पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री हरी विष्णूंचं पूजन करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो नियम आहे तर तो देखील या दिवशी पाळायचा आहे. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या नैवेद्यावरती तुम्हाला एक तरी तुळशीपत्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्हाला पठण जे आहे तर ते करायचं आहे. हे अगदी साधे सोपे नियम जे आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहे. या दिवशी तुळशीला चुकून देखील तुम्हाला जल अर्पण करायचं नाही, कारण तुळशीने या दिवशी निर्जला उपवास असतो तर तो श्री हरिविष्णूंसाठी धरलेला असतो. त्यामुळे आपल्याला खूप मोठं महापाप जे आहे तर ते लागत असतं ज्यावेळेस आपण तुळशीला पाणी अर्पण करतो. तर हा एक नियमसुद्धा तुम्हाला या दिवशी पाळायचा आहे. तर अगदी छोटे छोटे नियम जे आहेत तर ते आषाढी एकादशीला तुम्हाला पाळायचे आहे आणि हे नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच आपल्यावरती श्री हरी विष्णूंची कृपा जी आहे तर ती प्राप्त होईल. घरामध्ये आपल्या जे काही सुख, शांती, समृद्धी आहे तर ती भरभरून येईल. घरातील जी लक्ष्मी आहे तर ती स्थिर राहील. घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची आपल्याला अडचण येणार नाही. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश जे आहे तर ते मिळेल. तर अशा या सर्व नियमांचं तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी जर पालन केलं तर छान तुम्हाला त्याचे अनुभव येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.